असा हा चॉपर आपल्या प्रत्येकाच्याच घरी असतो, पण बऱ्याचदा काय होतं, याची ही दोरी तुटली जाते किंवा ती स्प्रिंग असते ती काम करत नाही. पण माझ्या या चॉपरची ना ही दोरी अशी तुटली गेलेली आहे, तर ती दोरी मी ही अशी अगदी 10 मिनिटांमध्येच बदलली आहे. किंवा जर का व्यवस्थित चॉपर चालत नसेल, कधी कधी काय होतं अडकल्यासारखं होतं, तर अशा वेळी तुम्ही तो कसा घरच्या घरी रिपेअर करू शकता आणि गृहिणींना याचा सगळा फायदा व्हावा याकरता मी हा छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या गृहिणींना बऱ्याचदा या चॉपरचा बराचसा फायदा होतो. कांदा चिरायला किंवा कुठल्याही भाज्या अगदी बारीक जर आपल्याला चॉप करायच्या असतील तर हा चॉपर अगदी झटकेपट काम करतो. पण काय होतं, ही जी दोरी असते ती सगळी खराब होते, कधी कधी स्प्रिंग खराब होते, दोरी तुटली जाते नेहमी वापरल्यामुळे. त्याच करता मी माझ्या सुद्धा या चॉपरची दोरी तुटली होती, मी ती दोरी बदलणार होती, म्हणून मी तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ दाखवत आहे की जेणेकरून जर तुमच्या चॉपरची सुद्धा जर दोरी वगैरे अशी तुटली असेल किंवा जर काम करत नसेल तर फेकून देण्याऐवजी तुम्ही 10 मिनिटांमध्ये कुठल्याही खर्चाशिवाय हा असा चॉपर रिपेअर करू शकता. आता हे असं त्याचं जे झाकणाचा भाग असतो तो सगळा काढून घेतला. त्याचे जे पार्ट्स असतात ना ते मात्र लक्ष ठेवायचं की कसे कसे लावले होते, जेव्हा आपण उघडतो ना त्यावेळेसच लक्ष ठेवायचं, म्हणजे आपल्याला लावणं <clears throat> सोपं जातं. आता हा जो भाग आहे तो बघा, हा असा गोल गोल फिरतोय, सगळं व्यवस्थित आहे, पण दोरी तुटली असल्यामुळे आपल्याला ते बदलणं भाग आहे. आता हा जो वरचा त्याच्या ना जो नॉब आहे तो असा काढून घ्यायचा. तर तुम्हाला फक्त एखादं छोटं स्क्रू ड्रायव्हर लागेल, या व्यतिरिक्त यासाठी आपल्याला काहीही उपकरणं लागत नाहीत. तर हे बघा, हे सगळे जे छोटे छोटे पार्ट आहेत ते एकत्रित व्यवस्थित ठेवून द्यायचे. त्यानंतर हा जो भाग आहे वरचा ज्याच्याने दोरी ही फिरली जाते तो काढून घ्यायचा आणि आतमध्ये ना हा असा स्प्रिंग सारखा साधारण किंवा एक अशी लोखंडी पातळ पट्टी सारखा भाग असतो जो स्प्रिंग सारखं काम करतो आणि हेच कधी कधी अडकल्यासारखं होतं आणि ज्यामुळेच आपला चॉपर व्यवस्थित चालत नाही किंवा गोल गोल जे आपण कटिंगची जी प्रोसिजर आहे ती होत नाही. आणि हे ना एकदम धारदार असू शकतं किंवा अगदी पातळ आहे, त्यामुळे हाताला वगैरे लागेल, तर थोडंसं सांभाळून करायचंय. आणि आपण कसे कसे पार्ट्स काढले ना ते सगळे लक्ष ठेवायचं आहे. आता ही जी पातळ जो भाग आहे त्यातला ना हे असं अडकवण्यासाठी आहे, एक बाजूला थोडं जास्त हे फोल्ड केलेले आहे, एक बाजूला कमी. आता ही जी प्लेट होती ती सगळ्यात खाली घालायची. त्यानंतर बघा इथे हे असं प्लेट अडकवण्यासाठी इथे जागा आहे आणि आता हे गोल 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 आपल्याला ही जी पातळ लोखंडी पट्टी आहे ना ती अशी यामध्ये गोल गोल अशी बसवायची आहे. थोडंसं कठीण जातं पण अगदी सोपं आहे, काय फार वेळ पण लागत नाही. बघा हे सगळं असं लावून घेतलं. हा जो मोठा भाग फोल्ड केलेला आहे ना तो मध्यभागी असा आला पाहिजे असं लक्षात ठेवायचं. आणि जो एक दुसरा छोटा फोल्ड केलेला भाग होता तो तिकडे अडकून ठेवायचा. आता इथे दोरी अडकवण्यासाठी जागा आहे, तिथली दोरी तुटली होती त्यामुळे तिथे होल आहे बघा, जो छिद्र आहे त्या भागामध्ये तुम्ही जी कुठली दोरी लावणार आहे ती घ्यायची आणि ती यामध्ये ना अशी ओवून घ्यायची आहे. त्याला थोडीशी आपल्याला गाठ लावायची असते, म्हणजे ती तिथे अडकून बसेल. पण सगळ्यात पहिले आपण ना ही अशी दोरी ओवून घ्यायची. या बाजूने असं एखाद्या स्क्रू ड्रायव्हरने हे असं भाग काढून घ्यायचा आणि ही दोरी अशी काढून घ्यायची आहे. बरोबरीने याला ना अशी गाठ मारून घ्यायची. गाठ थोडीशी मोठी बांधायची, म्हणजे त्या जे छिद्र असतं की नाही त्या छिद्रातून पुन्हा ती गाठ निघून यायला नको. बघा या पद्धतीने ही अशी दोरी आपल्याला <clears throat> गाठ अशी वरच्या बाजूला आली पाहिजे, गाठ आतल्या बाजूला यायला नको, वरच्या बाजूला आली पाहिजे. आणि जर खूप जास्त दोरा शिल्लक असेल तर तो असा कात्रीने कापून टाकायचा आहे आणि घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे. हे आपलं आता दोरी आपण बदलून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जे चकतीचा हा जो खालचा पार्ट असतो ना तो बसवणं फार महत्वाचं आहे. आणि तो कसा बसवायचा, तर हे जे फोल्ड केलेला जो भाग आहे ना त्याच्यामध्ये ते व्यवस्थित बसलं पाहिजे. तर हे जे एक छोटंसं तिथे पार्ट दिलेला आहे ज्याच्यामध्ये ते अडकवायचं, तर त्याच्यातून अडकवून मग त्या जो मोठा मध्ये दांडी आहे त्या दांडीमध्ये सुद्धा ते अडकलं पाहिजे बरोबर, म्हणजे हे व्यवस्थित काम करतं. आता साधारण डाव्या बाजूने उजव्या बाजूला असं गोल गोल आपल्याला ही दोरी अशी गुंडाळून घ्यायची. तुम्हाला कितपत दोरी लांब किंवा लहान हवी आहे त्या अंदाजाने हे असं आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं. फक्त एक लक्षात ठेवा की डाव्या बाजूने उजव्या बाजूकडे असं गोल गुंडाळायचं आहे, ते फक्त लक्षात ठेवा, नाहीतर मग दोरी काम करणार नाही. आता बघा जो छिद्र आणखीन एक आपल्याला तिथे दिलेलं असतं ज्या बाजूने आपण ते बाहेर काढू शकतो, तर ते मी असं हे बघा ओवून घेतलेलं आहे. या बाजूने हे असं काढून घ्यायचं आणि बघा हे आत्ताच बघा व्यवस्थित काम करतंय. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की डाव्या बाजूने उजव्या बाजूला गोल गोल फिरवलं ना की मगच हे दोरी व्यवस्थित काम करते. त्यानंतर हा जो नॉब असतो तो सगळा यावरती लावून घ्यायचा. अगदी ना मी स्लो दाखवतीये तुम्हाला म्हणून एक 8-10 मिनिटाचा व्हिडिओ होतोय, पण जर का पटकन केलं ना तर अगदी खरं तर भरकन होतं, म्हणजे 5च मिनिटाचं खरं तर हे काम आहे, फक्त आपल्याला आलं पाहिजे. मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड सुद्धा केला नाहीये, पण बघा हे जे आपण पार्ट छोटे छोटे काढले होते, जसे काढले होते तसेच आपल्याला ते आता लावून घ्यायचे. त्यानंतर हा जो वरचा पार्ट असतो तो फक्त त्याच्यावर ना असा अडकत नाही, तो फक्त वरच्यावर ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर मग हे झाकणाचा जो भाग आहे ना तो आपल्याला लावायचा आहे, पण हा थोडासा माझा घाण झालेला आहे, कारण आपण आतून काही आपल्याला घासता येत नाही, म्हणून मग मी ते स्वच्छ करून घेतलं. आणि मग आता ना इथे जी गॅप दिलेली आहे त्या गॅपमध्ये ही गॅप बसली पाहिजे. असं बघा, ह्या खाच्यामध्ये हे बसलं पाहिजे, अशा दृष्टीने हे आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर जर खाच्यामध्ये व्यवस्थित लावलं ना तरच हे व्यवस्थित लागलं जातं, नाहीतर ना ते व्यवस्थित झाकण लागणार नाही. बघा, हे असं लावून चांगलं सगळ्या बाजून 3 खाचे आहेत साधारण, त्या 3 खाच्यांमध्ये हे असं व्यवस्थित लागलं की आपलं हे झाकण तयार झालं आहे. बघा, व्यवस्थित हे दोरी आता मागे पुढे होती, अगदी जसं पहिले काम करत होतं तसंच हे काम करत आहे. आता आपल्याला जिथे आपण पकडतो त्या हँडल असं लावून घ्यायचं आहे. त्याच्या ना खालच्या बाजूला छोटंसं एक पार्ट असतो, तो असा स्क्रूड्रायव्हरने काढून घ्यायचा आणि मग दोरी त्याच्यामध्ये ना अडकवलेली असते. दोरी सुद्धा ही अशी गाठ मारून अडकवलेली असते, तर तो दोरीचा भाग काढून घ्यायचा आणि दोरी कापून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जे हे हँडल असतं त्या हँडलमध्ये सुद्धा दोरीचा हा दुसरा टोक असतो, तो असं घालून घ्यायचा आहे आणि त्या भागाकडे सुद्धा आहे ना आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. म्हणजे ती सुद्धा कशी मारायची, तर ही दोरी ना जरा थोडीशी मोठी आहे तर त्याचा सुद्धा ना फार लांब नाही घ्यायची, नाहीतर मग आपल्याला जेव्हा आपण चॉपिंग करतो त्यावेळेस ते सोयीचं होत नाही. म्हणून काय करायचं, असं मोजून घ्यायची आहे, इथपर्यंत अशी घ्यायची, आपल्याला कितपत पाहिजे. तर ही जास्तीची दोरी असते ती आपल्याला कट करून घ्यायची आहे, त्यामुळे साधारण अंदाज घेऊनच ही दोरी कापून घ्यायची आहे. किती हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मग बघा साधारण इतकं माप येत आहे आणि थोडीशी गाठ बांधण्यासाठी सुद्धा जागा असली पाहिजे, या अंदाजानेच हे कापून घ्यायचं. आणि या भागाकडे सुद्धा आहे ना चांगली जाडसर अशी गाठ मारून घ्यायची आहे. साधारण 2 गाठी अशा मी मारून घेतल्या आणि बघा हे असं पुन्हा आत घालून घेतलेलं आहे. याच्या ना एक छोटंसं असं नॉब असतं, ते सुद्धा हे असं या पद्धतीने लावून घ्यायचं आणि मग हे आपलं चॉपर आता बनवून तयार झालेलं आहे. बघा, अगदी 7-8 मिनिटांमध्येच हे काम होतं आणि सहजपणे हा चॉपर फेकून देण्याऐवजी हा असा चॉपर तुम्ही घरच्या घरी रिपेअर करू शकता किंवा याची दोरी बदलू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा आणि तुमचा जर चॉपर बिघडला असेल तर असा रिपेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.